आणलाय ना. या अशा ताईला आलं. हम्म? किती? 100 आहे, 80 सेंटीमीटर आलं. चांगलं वाटलं आलं म्हणजे दोघं. हा. चालेल. तुम्ही फोनवर बोलत राहिले. बाबू बाबू. फेस बघायचं काय? फेस बघायचं मला. काय काय घ्यायचं बघायला? श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांना लाईक केले, तुम्ही केले लाईक. कपडे फाडीचे आता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. अंजल ताई नमस्कार. ऐसा पूजा ताई नमस्कार. पूजा ताई, आता तुमची चालू होते ना, बघितलं मराठी रेसिपी या चॅनलवर, म्हणजे या मोबाईलवरून मी बघते जास्त करून, ह्या मोबाईलवरून लाईव्ह घेते आणि व्हिडिओ दुसऱ्यांचे त्याच्यावरून बघत राहते, कारण की नेट दोन्ही संपवते बरोबर. लाईव्ह घेते ते नेट याच्यावरून संपवते. लाईव्ह घ्या ताई तुम्ही पण, माझ्या पण लाईव्ह असतातच दिवसभर, माझ्या पण होतं. माझ्या काल किती 14 झाले लाईव्ह.
काम करून
काम करूनच लाईव्ह घेते ताई मी. मी प्रत्येकच म्हणजे सांगत राहते कोणाला पण लाईव्ह घ्या तुम्ही. आणि एक तो फिक्स एक आता दुपारच्या लाईव्ह मध्ये आपल्याला जे महत्वाचं असेल ते दुपारच्या लाईव्ह मध्ये बोलते, काम करता करताच बोलते ते पण. श्री स्वामी समर्थ. अनिल भाऊ, अनिल भाऊ आले दुकानातून, आज ते आणायला गेलते, आले आता कापते त्यांना. लाईक देऊन धन्यवाद. आणि एंजल लाईव्ह घ्या तुम्ही, पूजाताई लाईव्ह घ्या, पण लाईव्ह अशी भरपूर मोठी ना घेऊ, 20 ते 25 मिनिटं, 10 मिनिटं अशी लाईव्ह घ्या आपले, म्हणजे त्याच्यात फायदा जास्त होतो.
पूजाताई.
एकच लाईव्ह भरपूर मोठे घेतले ना त्याच्यात जास्त म्हणजे आपलं हे नाही होत. <coughs> काय म्हणते मला मला काय आणलं? काय आणलं? काहीच नाही आणलं, <laughs> काहीच नाही आणलं, फक्त लेडीजचे कपडे घेऊन आले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. मला
फार सुंदर त्रास झाला.
त्रास झाला ताई. काय काय त्रास झाला ताई? मला तू लई त्रास झाला काय म्हणजे मला कळलं नाही. तुम्हाला काय म्हणायचंय कळलं नाही.
असंच बाहेरचा
मेरी मेरी ताई हे तुमचा.
दुसऱ्याचा विचार करू नका.
हो हो, ते तुमच्या सगळ्याच ताई तुमच्याच आहे. आम्ही कुठं म्हटलो काय, आपण सर्व बहीण भाऊच आहे युट्यूबवर.
तुझ्या बाहेरचा जास्त विचार नाही करायचा.
लई त्रास झाला. ताई, बाहेरचा जास्त विचार करत बसू नका. आणि याच्या आधी सुद्धा आम्ही आमच्या 7:30च्या लाईव्हला म्हणजे पहिल्यांदा जेव्हा नवीन नवीन घेत होतो, आम्हाला पण हे व्हायचं, त्रास व्हायचा. पण आपण जर बाहेरचा जास्त विचार करीत बसलो ना, तर आपलं त्याच्यातच म्हणजे जास्त माइंड त्याच्यातच जातं. तेव्हा आपलं हे करा, जास्त विचार करत बसू नका. जास्त विचार करत बसू नका तुम्ही. आणि आपण जास्त म्हणजे
तुझ्या नको बोलू, तुझ्या नको बोलू, मी सांगतो
नमस्कार म्हणताय पूजाताई, नमस्कार सांगताय अनिल भाऊ. अनिल भाऊ नमस्कार सांगताय तुम्हाला. कापायचं मला. पूजाताई, मला सुद्धा पहिले पहिल्यांदा असं म्हणजे लाईव्ह घ्यायचं टेन्शन यायचं, पण आता म्हणजे कॉमेंट्सनी याच्या त्यांनी त्याच्या यानी.
दिव्यानी जाधव ताई नमस्कार.
दिव्यानी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
पूजाताई म्हणतात नमस्कार अनिल.
हा पूजा नमस्कार म्हणताय अनिल दादा तुम्हाला. पूजाताई, पूजाताई नमस्कार म्हणताय.
कस्टमरचे कपडे घेतले का?
हो, कस्टमरचे आहे, कस्टमरचे आहे. आता 2-3 दिवस म्हणजे 2-3 दिवसात त्यांचे करून देते कपडे. मला पुन्हा गावाला जायचे, मला माझे ड्रेस शिवायचे होते, पण आता टाइम नाही, तर मी रेडीमेडच घेईन असं मला तरी वाटते. ब्लाऊज झाले माझे. एंजल ताई काय?
पूजाताई म्हणतात ताई लाईव्ह घेतले असते दिवसभर तर. हो हो, लाईव्ह घेत जा.
हो, घ्या ना ताई, काही प्रॉब्लेम नाही. आणि ताई एक का
आणि ते म्हणतात इथून मागं जर घेतले असते तर, इथून मागं घेतले असते तर म्हणत असते.
हं? हो हो हो, नाही, याच्या आधी सुद्धा मी तुम्हालाच नाही, मी भरपूर जणांना माझ्या लाईव्ह सांगत राहते का लाईव्ह घ्यात राहा. तुम्ही लाईव्ह घ्या, पण लाईव्हचा टाइम जास्त नका ठेवू. अर्धा तास, एक तास असं नका ठेवू. एवढं मोठी लाईव्ह नका करू, छोटी लाईव्ह करा. एका तासात तुम्ही 3 किंवा 2 असे घ्या. एक तास म्हणजे अर्धा तासाने घ्या, एक एक तासाने घ्या, अशा लाईव्ह घ्या. माझी पण अशीच राहते, एक तासाने, अर्धा तासाने अशीच लाईव्ह राहत्या.
आणि ज्यावेळेस वाटतं ना आपल्याला हा येऊ येईन आपल्याला, आणि त्याच वेळेस लाईव्ह आपली ठेवायचे, चालू करायचे.
नमस्कार.
आता माझ्या लाईव्ह तुम्ही बघत असता ताई, माझ्या लाईव्ह बहुतेक कामामध्येच असते. अनिल भाऊ काहीतरी म्हणताय. हे वाजू नकोस. अनिल भाऊ लॉलीपॉप खायला या.
तुझ्या काही टेन्शन नको घेऊ.
अनिल भाऊ पण म्हणताय टेन्शन नका घेऊ. अनिल भाऊ तुमच्यासाठी आणले. टेन्शन घेऊ नका अनिल भाऊ, पूजाताई टेन्शन घेऊ नका. टेन्शननी काही होणार नाही, उलट तुमचीच तब्येत खराब होईल. तुमचीच तब्येत.
नवीन
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झालं परत आता ह्या पण ब्लाऊजचं मी घेतलं नाही सगळं. एक एक ब्लाऊज
काय होते किती वेळा काढायचं?
ब्लाऊज मापाचंच नाही भेटत ते ब्लाऊज मला. मापाची साडीच नाही घेतली. एक मिनिट, साड्या घेते. ब्लाऊज दिसतंय का? एक एक मिनिट.
तेवढी लाईक करा.
उठायलाच आवडतो. बस.
पूजाताई म्हणतात धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद ताई. तुम्ही कशाला म्हणताय धन्यवाद? आपण सगळ्या एक दुसऱ्याला सपोर्ट करतोय, तर धन्यवाद म्हणायची जरूरत नाही ताई. आपण एक दुसऱ्यांना सपोर्ट करत आहोत, धन्यवाद म्हणायची गरज नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
पूजाताईंचे 2000 सबस्क्रायबर होणार आहे.
काय काय काय
2000 सबस्क्रायबर होणार आहे.
हो काय, अभिनंदन ताई, अभिनंदन. लवकरात लवकर हो, 2000 चे 20,000. आता तुम्ही असं म्हणता टेन्शन टेन्शन घेता, त्या त्या दिवशी बघा काय आलं माहिती का, आमचे व्ह्यू सुद्धा 4000 कमी झाले. आणि काल होस्ट टाइम ना, हा हा 400 होस्ट टाइम कमी झाला आमचा. आणि काल सबस्क्राईब सुद्धा अचानक किती 10 ते 12 कमी झाले.
सबस्क्रायबर कमी झाले असे कस काय असे करतात काही लोक, पण मग त्याचं टेन्शन नाही घेत बसत.
पूजाताई म्हणतात आपली फॅमिली आहे.
हो, तेच सांगते मी, आपली फॅमिली आहे, एक दुसऱ्यांना धन्यवाद म्हणायची गरज नाही.
अनिल भाऊ काय म्हणतात, अश्विनी ताईला मुंबईला आल्यावर माहेरची साडी आणि दाजीला सासरचं धोतर.
<laughs> चालते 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 अनिल भाऊ. अनिल भाऊ, मला दाजींना धोतर मध्ये खूप बघायची इच्छा आहे, पण दाजी घालीत नाही, दाजींना नाही आवडत. <laughs>
पूजाताई म्हणतात नमस्कार देवयानी ताई.
काय नवीन? पूजाताई नमस्कार घालीत आहे.
देवयानी
दिव्यानी ताई तुम्हाला.
रात्री चांगला अनुभव आला म्हणतात.
रात्री
चांगला अनुभव आला पूजाताई म्हणतात.
हो का?
कला कला
कसला अनुभव?
लाईव्हचा.
लाईव्ह रात्री घेतली का तुम्ही 12 वाजता? हो का? चालते चालते, तरी पण एवढ्या रात्रीच्या लाईव्ह घेऊ नका ताई, माझ्या मते तरी. आणि ताई माहितीये का, रात्रीच्या लाईव्ह घ्यायला काहीच नाही, सपोर्ट असताना मग मी सुद्धा ते असले तर मी सुद्धा घेते, म्हणजे जास्त नाही घेत, 10च्या आतच, 10 10:30. रात्री मी घेतली होती 10:30 वाजता लेट घेतले लास्टची.
कल्ला कल्ला भाऊ म्हणतात हॅलो नमस्कार ताई.
नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार.
पूजाताई म्हणतात मुद्दाम करतात काही लोक.
हो, ते तर आहेच, मुद्दाम करतात काही लोक, ते बरोबर बोलते तुम्ही ताई. आणि आज मी 2 वाजता त्याच्याविषयीच थोडं बोलणार आहे. आणि इतर वेळेस म्हणजे मी नाही लाईव्ह जे घेते ते कामामध्येच घेते. 2 वाजताच्या लाईव्हवर थोडीशी आपली माहिती सांगते. आता मी परवाच्या लाईव्हला एक सांगितलं होतं का मोबाईलचे फायदे आणि तोटे, म्हणजे फायदे तर आपल्याला भरपूरच आहे, तुम्ही पण सांगितले मोबाईलचे फायदे भरपूरच आहे. पण माझ्या मते तरी एका फॅमिलीत मोबाईलमुळे दुर्लक्ष सुद्धा होतं, दुरावा निर्माण होतो मोबाईलमुळे. तर माझं मत म्हणजे तुम्ही फायदा करा मोबाईलमध्ये, फक्त दुरावा निर्माण करू नका.
अनिल भाऊ म्हणतात पूजाताई घ्या मी शांत कॅडबरी.
<laughs> कॅडबरी देत आहे अनिल भाऊ. पूजाताई तुम्हाला कॅडबरी देत आहे.
अनिल भाऊ म्हणतात, पूजाताई म्हणतात मिस्टर झोपले घ्या.
हो का? हो हो, ते आणि हो त्यांचा सपोर्ट असेल ना. आणि तसे पण तुमचे मिस्टर लेट येते म्हटलं तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, कारण की तुमचे मिस्टर तुमच्या बरोबर असतातच ना लेट असल्यावर, तर काय हरकत नाही ना. आणि समोरची व्यक्ती काय करते माहितीये का, बघतात पहिले लेडीज एकटीच आहे का, कोण आहे का नाही सपोर्टला, असं असे करतात. आणि काय भेटतं त्यांना काही कळत नाही का, आपल्यापेक्षा पेमेंट त्यांना तिकडे जास्त भेटत असतो काय माहित नाही.
पूजाताई म्हणतात चांगल्या कल्ल्याण करा.
चांगलं आहे ना असंच स्वामींच्या यांनी प्रार्थना करेन का चांगलेच कॉमेंट्स यावा, म्हणजे तुम्हालाच नाही तर प्रत्येक स्त्रीलाच. अहो, काय काय असतात ना, किती घाण घाण विचित्र बायका असतात, तिकडे जावा ना त्यांनी. आता आपण आपल्या ह्याच्यात आपण आपल्या फॅमिलीविषयी बोलतो, आपल्या पूर्ण म्हणजे व्यवस्थित आपण माहिती सांगतो, आपण आपलं काम करतो, त्याच्यामध्ये का त्यांना इंटरेस्ट असतो माहीत नाही.
पूजाताई म्हणतात, दाजी आता 32 बहिणींना 32 साड्या.
हो, 32 बहिणीला 32 साड्या,
कन्फर्म. आणि 32 धोत्र.
32 धोत्र, 32 धोत्र, 32 धोत्र घेणार ना?
पूजाताई म्हणतात फोन येतो फोन.
हो, मग मी तेच सांगते, मोबाईलमुळे काय होतं म्हणजे आम्ही आपल्या युट्यूबवाल्यांना नाही म्हणत मी, दुसरे सुद्धा जे असतात ना, दुसरे आपले बघणारे वगैरे असतात ना, त्यांना पण सांगते का मोबाईलमध्ये तुम्ही तुमचा फायदा घ्या, तुम्ही म्हणजे तुम्हाला फायदा होत असेल तुम्ही फायदा करा, म्हणजे युट्यूब चालू करा. हे आता भरपूर याच्यावर पैसे भेटायला लागले म्हटल्यावर तुम्ही काय तुम्ही कमवू शकतात, पण एक हे का हे करू नका, दुर्लक्ष करू नका, मुलांकडे दुर्लक्ष नका करू, फॅमिलीकडे आपल्या दुर्लक्ष नका करू, बस माझं एकच म्हणणं आहे.
कल्लप्पा.
आणि ताई तुम्हाला खोटं वाटत असेल, मी काम करून करते, मुलींना माझ्या मुली दोन्ही घरी आहे, माझं काम होत नाही. तसं मी एका एका तासात जर मी ब्लाऊज शिवायला बसले ना, एका तासात ब्लाऊज होतो. आणि आता मुलींना सुट्ट्या लागल्या तर मी एका दिवसभरात एकच ब्लाऊज होतो, का तर त्यांना बघून एकच ब्लाऊज होतो. तसं मी
पूजाताई म्हणतात की सांगली इस्लामपूरचे आहे.
हं?
सांगली इस्लामपूरचे आहे म्हणतात तुम्ही.
हो का? चालते चालते.
कल्लप्पा म्हणतात लाईक डन.
धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
अनिल भाऊ म्हणतात सांगलीची ताई चांगली.
सांगलीची ताई चांगली, हो चांगलीच आहे ताई, सर्वच ताई चांगल्याच आहे.
चांगली. पूजाताई म्हणतात लाईव्ह चालू करा.
पूजा ताई तुम्ही लाईव्ह चालू करा. आणि ताई लाईव्ह चालू करा. आणि लाईव्ह म्हणजे बघा, आपण म्हणतो आपली लाईव्ह, पण काय करायचं, दुसऱ्यांची आपली फॅमिली आहे एक आता, म्हणजे सगळे एकमेकांना ओळखतात आता, एक दुसऱ्यांना आता जास्त हे झालं आता, तर दुसऱ्यांच्या ह्याच्यावर फक्त तुम्ही जा, नमस्कार, हाय हाय हॅलो करा. नंतर मग त्यांना पण सांगा आम्ही पण लाईव्ह चालू करतो. म्हणजे कसं होतं, आपण चालू केल्यानंतर आपल्या याच्यावर सुद्धा येतात, आपण गेल्याच्या नंतर म्हणजे आपलं पण नुकसान नाही झालं पाहिजे आणि समोरचं पण हे झालं पाहिजे. आता मी पण बघितलं ना, कुणी जर समजा लाईव्हला असलं ना, जाते हाय हॅलो जेवण झालं का एवढं 2-3 शब्द बोलते आणि मग समजा आपल्या लाईव्हचा टाइम असेल तर म्हणते बाय, मग आपली लाईव्ह चालू करते, असे करते.
अनिल म्हणतात दाजी आवाज येत आहे आता. हो दाजी आहे.
हो, दाजींना चक्कर येते. दाजींना चक्कर येते. दाजी आज सुट्टी घेतली. त्यांना म्हटलं नका जाऊ, मग चक्कर येते तर. दाजी आहे ना.
मस्त ताई.
हम्म?
पूजा ताई म्हणतात मस्त ताई. लाईव्ह लाईव्ह चालू करा पूजा ताई.
हो. हो ताई, लाईव्ह चालू करा.
आणि काळजी घ्या, जास्त बोलायला लागतं, पाणी जास्त भरपूर प्या.
हो, लाईव्ह पण घेत असताना जास्त काळजी घ्या, कारण की बोलावं लागतं जास्त. आणि जर फ्री जर बसलं तर जास्तच बोलत राहतो माणूस. <coughs> फ्री जर <clears throat> बसलं तर जास्त बोलावं लागतं. तेव्हा <coughs> तुम्ही काळजी घ्या तुमची.
आणि म्हणतात दाजीला धोतरवर कोट देतो पण मोठा काढायला काय मोठा काढ.
काय मोठं काढायचं? <laughs> काय मोठं काढायचं?
अरे वाले घाम लटकाय लटकाय
अनिल भाऊ, दाजी विचारताय काय काय मोठं काढायचं.
सगळ्या 32 दाजीला धोतर नेसून वरात काढा.
<laughs> ऐकलं का? ऐकलं का राजू भाऊ? 32 दाजींना धोतर नेसून वरात काढायची. वरात काढायची सांगताय.
आवाज आवाज मोठा आला.
आवाज कोणाचा, माझा का दाजींचा?
माझा सगळ्यांना.
दाजी बेडरूम मध्ये.
मी पडद्याआड आहे ना. मोठा आवाज आला तर
काय आलं? काय म्हणले? मोठा आवाज आला.
किती किती मिनिटं झाले?
पाच. पाच.
5 मिनिटं झाले.
नाही, 18.
बंद करणार.
हा, चालतंय मग सर्वांना बाय.
येते पुन्हा.
परत येऊ, परत पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हला.